मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही म्हणजे नाही असा निर्धार chagan bhujbal यांनी केला. हे obc आयोग आहे का मराठा आयोग अशी शंकाही त्यांनी व्यक्त केली. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे, परंतु मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं अशी भूमिका त्यांनी व्यक्त केली. ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणी होत आहे, परंतु मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही म्हणजे नाही. दोनशे जेसीबी आणि हेलिकॉप्टरमधून फुलांची उधळण करण्यात येत आहे तरी हे गरीब कसे असा सवाल त्यांनी उठवला. मराठा समाजाला आमचा विरोध नाही, परंतु मराठा आरक्षणाच्या नावाखाली चाललेल्या झुंडशाहीला आमचा विरोध आहे. मराठा समाजाला कोणत्याही परिस्थितीत आम्ही ओबीसीतून आरक्षण देऊ देणार नाही अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केली. मराठा समाज आणि obc यातील संघर्षातून सरकार काय मार्ग काढते ही पाहण्यासारखी महत्त्वाची गोष्ट आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.